Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अपहरण-खंडणी रॅकेटचा पर्दाफाश, एलसीबीने चार जणांना पकडले, दोन फरार, एक पॉईंट एकोणीस लाखाचा मुद्देमाल जप्त. राहुरी तालुक्यात घडलेल्या धक्कादायक अपहरण आणि खंडणी प्रकरणाचा अखेर पर्दाफाश झाला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चार आरोपींना जेरबंद केले आहे, तर दोन आरोपी फरार आहेत. आरोपींकडून एक लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी फिर्यादी बापूसाहेब गागरे हे ड्रायव्हरला घेण्यासाठी वाकडी येथे जात असताना पांढऱ्या चार चाकीतून आलेल्या गुंडांनी त्यांचा पाठलाग करून निळवंडे कॅनलजवळ जबरदस्तीने अपहरण केले. फिर्यादीला एका निर्जन गोडाऊनमध्ये नेऊन त्यांना मारहाण करण्यात आली आणि दहा लाखांची खंडणी मागण्यात आली. पैसे देण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर आरोपींनी फिर्यादीच्या डोळ्याला पट्टी बांधून शनी शिंगणापूर फाट्याजवळ सोडून दिले. या गंभीर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण कुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सुरू केला. तांत्रिक विश्लेषणानंतर आरोपी ओम ठोंबरे, अजय हुलावळे, सोन्या उर्फ आदित्य गागरे आणि साई ढवळे यांना कोथरूड पुणे येथून ताब्यात घेण्यात आले. तर रामेश्वर उर्फ राया आणि रोहित रुईकर हे आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.